नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokniti. पश्चिम बंगालमध्ये अपेक्षेप्रमाणे ममता दीदींनी एकला चलोरेचा खेळ खेळला आणि अक्षरशः इंडिया आघाडीचा खेला होबे होऊन बसला. खरं तर आम्ही अगदी आधीपासून जेव्हा Video करतो आहोत, म्हणजे विशेषतः Analyser सुरू झाल्यापासूनची गोष्ट आहे, आणि तेव्हा प्रत्येक वेळी Congress किंवा ह्या विरोधी पक्षांवरती टीका केली की खाली जे त्यांचे अंधभक्त आहेत त्यांच्या काही ठरलेल्या कॉमेंट असतात, तुम्हाला हेच दिसतात का, पूर्वग्रह दूषित आहेत, तुम्हाला भाजपचे दोष दिसत नाहीत वगैरे वगैरे. आमची एक फार साधी भूमिका आहे त्याच्या बाबतीतली, ती परत सांगतो आता या कालच्या ममता दिदीच्या प्रकरणाच्या नंतर. जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर ठेवणे, अन्वयार्थ तुम्ही लावा त्याचा. म्हणजे असं नाहीये की आमच्या मनात आमच्या मनात भले काही असो, पण जेव्हा ही इंडिया आघाडी तयार झाली तेव्हापासून आम्ही सांगतो आहोत की हे कडबोळं आहे, हे एक जिन्सी, ज्याला महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये अठरा धान्याचं कडबोळं म्हणजे एक जिन्सी कसं होऊ शकत नाही, आपल्या जातीपातीच्या व्यवस्थेवर त्यांनी केलेली ती टिप्पणी होती. त्याच पद्धतीने हे जे पक्ष एकत्र आलेले होते केवळ <clears throat> भाजपला विरोध करायचा म्हणून, मोदींना विरोध करायचा म्हणून, या सगळ्या हे टिकू शकत नाही ही गोष्ट. बरं, असं नाही की हे आज भाजपच्या विरोधी म्हणून मी बोलतोय. मी माझ्या व्हिडिओत तर कायमस्वरूपी जुने तीन संदर्भ देत आलेलो होतो. सगळ्यात पहिला संदर्भ जेव्हा की समाजवादी पक्षामध्ये त्यांनी सुरू सुरू केलेला होता, त्या राम मनोहर लोहियासारखे समाजवाद्यांचे सगळ्यात मोठे नेते त्यांनी संयुक्त विधायक दलाचा प्रयोग सदुसष्ट मध्ये कसा केला होता, तो टिकू शकला नाही. जनता पक्षाचा प्रयोग झाला सत्याहत्तरला आणीबाणीनंतर, तो टिकू शकला नाही. जनता दलाचा प्रयोग झाला एकोणनव्वदला, तो टिकू शकला नाही. हे तीन उदाहरण जे Congress च्या विरोधात सगळे एकत्र आले होते म्हणून होते. आज भाजपच्या विरोधात आहेत म्हणून यांना असं वाटतं की आम्ही भाजपची बाजू घेतो, त्यांच्या विरोधात बोलतो, म्हणून मी जुने संदर्भ आताही परत देतो. कारण की कुठल्याही एका पक्षाच्या विरोधात बाकीचे केवळ विरोध करायचा आहे ते नको म्हणून आपण एकत्र असं म्हणून होत नाही. आणि ह्या लोकशाहीमध्ये निवडणुकीच्या मतदानाची बेरीज एक आणि एक दोन अशी होत नाही. तुमच्या समोर निवडा निवडण्यासाठी तीन चार पर्याय आहेत, त्याच्यातला तुम्ही एक निवडता, याचा अर्थ असा की दुसऱ्याच्या तुलनेमध्ये तो निवडलेला आहे, ते बाकीचे सगळे एकाच ह्याच्यामध्ये असं नसतं काही हिशोब त्याच्यामध्ये. ममता बॅनर्जींनी मुळात पक्ष स्थापन का केला होता? Congress चं नेतृत्व तेव्हाच्या डाव्यांच्या विरोधामध्ये सक्षम भूमिका घेत नाही. त्यांचा जो स्वतःचा लढाऊ बाणा होता, त्यांची जी स्वतःची वृत्ती होती, तेव्हा Congress चं केंद्रीय नेतृत्व ह्या ममता बॅनर्जींच्या नेतृत्वाला फुलू देत नव्हते. त्याची वाढ होणार नाही हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी स्वतंत्र मार्ग आखला आणि त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून स्वतःचा पक्ष Congress पासून वेगळा काढला. अधीर रंजन चौधरी आणि ममता बॅनर्जींचा वाद हा तितका जुना आहे.
जी Congress शिल्लक राहिलेली होती पश्चिम बंगालमध्ये, ती Congress आणि ममता बॅनर्जी ही एकमेकांच्या विरोधात आहेत म्हणून तर त्या बाहेर पडल्या होत्या. त्यामुळे त्यांचं जमणं कसं शक्य आहे? दुसरे डावे पक्ष, डावे पक्षांच्या विरोधामध्ये ममतांनी निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली, सलग तीन वेळा ती विधानसभा स्वतःच्या जीवावरती बहुमत मिळवून प्राप्त केली. त्या त्या डाव्यांचं इतकं नाम निपात झाला सगळा की ते विरोधी पक्ष म्हणून पण शिल्लक राहिलेले नव्हते. असे डावे खरं तर यांना ममता बॅनर्जीच्या विरोधातली एक जागा जी आहे ती व्यापायची होती. अशा वेळी तुम्ही इंडिया आघाडीमध्ये कशासाठी चालला होतात जिथे ममता बॅनर्जी आहेत आणि प्रत्यक्ष केरळमध्ये तर तुमचं Congress शीच भांडण आहे. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये जे काही डाव्यांचा एक काळ गट राहिलेला होता त्या ठिकाणी त्यांचा विरोध कोणाला होता? ममता दिदी. आणि केरळ ज्या ठिकाणी ते आता निवडून आले ते Congress चा पराभव करून. मग जर इंडी आघाडी नावाचे जे काही कडबोळ तयार आहे, ज्याच्यामध्ये Congress पण आहे, ममता बॅनर्जीचा पक्ष तृणमूल Congress पण आहे, त्याच्यामध्ये डावे कसं काय असू शकतात? पण हा जो सगळा आंतरविरोध आहे त्या इंडी आघाडीतला, तो समजून घ्यायला त्यांचे जे सगळे समर्थक लिब्रांडू पत्रकार होते ते तयार नव्हते आणि टीका मात्र आमच्यावर करत होते. ममता बॅनर्जींनी बेचाळीसच्या बेचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यांची सगळ्यांच्या समोर परेड केली, एक मोठा असं त्याच्यामध्ये रॅम्प केलेला होता, त्याच्यावरती चालत असं त्यांनी फिरून दाखवलं सगळ्या मतदारांच्या समोर, बेचाळीसच्या बेचाळीस उमेदवार उभं केले, कोणाला विचारलं नाही, काय नाही काय नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं. आणि अगदी अधीर रंजन चौधरी जे खासदार आहेत, Congress चे लोकसभेमध्ये नेते होते, त्यांच्या विरोधामध्ये गुजरातमधून युसुफ पठाण सारखा मुस्लिम असलेला क्रिकेटर, म्हणजे मुस्लिमांची मतं मिळावी तर क्रिकेटची लोकप्रियता म्हणून त्याचा फायदा व्हावा आणि अधीर रंजनचा पराभव व्हावा ह्या दृष्टीनं दुसरीकडून उमेदवार आयात केला. म्हणजे ज्यांना पश्चिम बंगाल, बंगाली तुमची अस्मिता आणि ह्याचा फार मोठा ते जे टिमकी डंका वाजवायचे ते त्यांनी अधीर रंजन चौधरीला हरवायला गुजरातमधून उमेदवार आणला, कीर्ती आझाद सारखा उमेदवार बाहेरून आणला, शत्रुघ्न सिन्हा सारखा उमेदवार बाहेरून आणला. म्हणजे हे नाटकं बघा किती येते या. बरं, अगदी काल सकाळपर्यंत Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे सांगत होते की बातचीत कशी चालू आहे, राहुल गांधी, बरं हे सगळे आता संदेश खाली मधला जो भयानक प्रकार घडला त्याच्या बाबतीत हे सगळे चुप राहिले मूग गिळून. यांनी काही कॉमेंट केलं नाही, त्यांनी ट्विट केलं नाही, तिकडे धाव घेतली ना, का तर ममता नाराज होतील म्हणून. आणि आता इतकं करून काय झालं? ती अतिशय सुंदर असा शेर आहे ना, मैं चाहता भी यही था वो बेवफा निकले, उसे समझने का कोई तो सिलसिला निकले. तसं आहे. अरे ही होणारच होतं, हे आधीपासून आमच्यासारख्यांनी सांगितलं तर तुम्ही आमच्यावर टीका केली, आम्हाला ठेवा बाजूला, हे एसी मध्ये बसून एखादा Video करणं त्यांना आम्हाला काही फरक पडत नाही असं काही घडलं तर. पण जो प्रत्यक्ष जमिनीवरती कार्यकर्ता काम करत असतो किंवा अधीर रंजन सारखा नेता की ज्याला हा आधीपासून त्रास होता की यांनी आपल्याला वारंवार त्रास दिलेला आहे पक्ष म्हणून, आपल्या कार्यकर्त्यांच्या हत्या झालेल्या आहेत, निवडून आलेला आपला आमदार पण यांनी पक्षामध्ये घेऊन टाकला, एकूण तुम्ही तथाकथित इंडिया आघाडीच्या भारत पातळीवरचं जे काही तुम्हाला करायचं त्याच्या नावाखाली आपल्या पक्ष संघटनेचा बळी का द्यायला लागलात? म्हणजे त्याचं नुकसान करत असताना त्याचं भाजपचं नुकसान व्हावं या नावाखाली स्वतःचं नुकसान करून घ्यायचं. म्हणजे ती इरसाल म्हण आम्ही नेहमी सांगतो ना, नवरा मेला तरी हरकत नाही, सवत रणकी झाली पाहिजे. आपलं नुकसान किती हो, आपण खड्ड्यात जावं, पण भाजपचं नुकसान करायचं असेल तर आपण ममता बॅनर्जींना बळ देऊयात, जेणेकरून त्या त्याचा पराभव करतील, आपल्या तर करणं होत नाही. ही जी मानसिकता आहे तीच नेमकी तुमच्या स्वतःच्या पक्ष संघटनेची हानी करणारी ठरते आहे. ममता बॅनर्जी सारखे प्रादेशिक पक्ष जे मधल्या काळामध्ये बळकट झाले त्याचं कारणच हे होतं की राष्ट्रीय पक्षांची ताकद क्षीण होऊन गेली. Congress संपत चालली होती आणि भाजपाला पुरेसं बळ नव्हतं. या मधल्या नेमक्या संधी काळामध्ये या सगळ्या राज्या राज्यातल्या प्रादेशिक पक्षांची मगरुरी आणि त्याला तर आम्ही अगदी गावठी भाषेत माज म्हणतो असा वाढला होता की कुठलंच कारण नसताना पाठिंबा काढून घ्यायचा, गव्हर्नमेंट पाडायचं. वाजपेयींचं सरकार पाडणारे हे सगळे जेव्हा परत ते सरकार पडल्याच्या नंतर निवडणूक व्हायच्या आधी विरोधी नेत्याला विचारावं असा जो संकेत असतो त्या अनुषंगाने सोनिया गांधी जेव्हा राष्ट्रपतीकडे गेल्या सरकार स्थापनेचा दावा करण्यासाठी, राष्ट्रपतींनी फक्त त्यांना यादी मागितली दोनशे बहात्तर खासदारांची पाठिंबा देणाऱ्या. मुलायम वगैरे पाठ फिरवली, तयार झाले नाहीत ते सोनिया गांधीला पाठिंबा द्यायला. म्हणजे परिस्थिती बघा काय आहे ते. हे प्रादेशिक पक्ष, त्याच्यामध्ये मुलायम सिंगांचं समाजवादी पक्ष आला, त्याच्यानंतर ममता बॅनर्जी आल्या, जयललिता आल्या, हे सगळे प्रादेशिक पक्ष इतके विचित्र पद्धतीनं, इतके लालू प्रसाद यादव आले, हे सगळे असे वागलेले. यांनी कधीही राष्ट्रीय, बरं तुमचा विरोध भाजपला होता तेव्हा ठीक आहे, वाजपेयीला तुम्ही पाडलं, उरलेल्यांनी तरी एकत्र सरकार स्थापन करायचं होतं, ते झालं नाही. याच डाव्यांनी याच मनमोहन सिंग सरकारचा पाठिंबा काढून घेतलेला होता आणि ते सरकार कोसळण्याच्या स्थितीमध्ये होतं. बाकीच्यांनी पाठिंबा दिला आणि कसं बसं ते सरकार तेव्हा वाचलं. हे सगळे विरोधी पक्ष जी इंडिया आघाडी केली ती कडबोळ आहे आणि ती तशा पद्धतीनं टिकणार नाही हेच परत ममता बॅनर्जींच्या कृतीतून सिद्ध होत. त्याच्यावरची उसंतवाणी, ममता दीदीचे चलो रे एकला इंडिया आघाडीला तडा गेला. लढणार म्हणे सगळ्याच जागा उसवून धागा आघाडीचा. भाजपचे आम्ही करू विसर्जन सगळे दुर्जन आम्हा शिवा. निलंबित झाली महुआ मोईत्रा तिला पुन्हा मात्रा तिकिटाची. काँग्रेसी नेतृत्व बंगाली अधीर तयाला बधीर करू म्हणे. तृणमूल जाते फिरते जोरात लिब्रांडू गोत्यात आले सारे. कांत म्हणे इंडी असंगाशी संग भांडणाचा रंग आपसात, भांडणाचा रंग आपसात.
खरं तर ही अशा पद्धतीची आघाडी व्हावी हे लिब्रांडूंचं एक दिवा स्वप्न आहे. त्यांना स्वतःला काही करायचं नाही. कुठल्याच एखाद्या पक्षाला स्वतःच्या जीवावरती सत्ता मिळणार नसेल तर आघाडी करावी लागते, तडजोडी करावी लागतात. आणि अशा तडजोडीच्या वेळी हे सगळे जे मधले दलाल आहेत किंवा हे सगळे, आम्ही त्याला युद्धाच्या भाषेमध्ये जुन्या ह्याच्यात बाजारबुणगी असा शब्द आहे, जे प्रत्यक्ष लढत नाही पण त्यांना त्या लढाईचे फायदे पाहिजे असतात, असा जो एक वर्ग आहे, तसे सगळे हे बसलेले होते. यांचं दुखणं आता असं आहे की जेव्हा ममता त्यांचे त्यांचे हिशोब काय असतील ते ममताच्या पातळीवरती, पण त्याच्यातून पूर्णपणे तिथून Congress सफाचाट व्हायची शक्यता आहे. डावे तर सफाचाट झालेलेच आहेत. या अशा वागण्यानं किंवा आम आदमी पक्ष पंजाबात स्वतंत्र वागतो आहे, डावे केरळात स्वतंत्रपणे वागतायत, या सगळ्यातून इंडिया आघाडीचं जे काही नुकसान होणार आहे त्याच्यामध्ये ह्या पक्षांपेक्षाही हे जे सगळे त्याच्यावर अवलंबून असलेले बांडगुळ परोपजीवी जे आहे लिब्रांडू आहेत त्यांचं दुखणं मोठं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.